मी पंजाबद्दल आज आहे सात जानेवारी दोन हजार सव्वीस मी माझ्या गावाच्या प्लॉटमध्ये मा आणि या ठिकाण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की काल काय झालं नाशिकमध्ये बागवा बागवान तालुक्यामध्ये खूप ठिकाणी पाऊस झाला आणि शेतकऱ्याचं कांद्याचं नुकसान झालं तर आता सात जानेवारी म्हणजे उद्या आठ नऊ दहा चार दरम्यान राज्यात उत्तरेकडून वारं सुटल्याच्यानंतर थोडी थंडी जाणार आहे म्हणजे तीन दिवसच थंडी आहे पण राज्यात तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अकरा जानेवारी बारा आणि तेराच्या दरम्यान परत राज्यात खूप ढगाळ वातावरण राहणार आहे तुरळक ठिकाणी थेंब देखील पडते उत्तर महाराष्ट्राकडे थेंब देखील राहणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा सगळीकडे पाऊस पडणार नाही पण सगळीकडे मात्र आबाळ खूप येणार आहे अकरा तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो इकडं सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा इकडं चंद्रपूर इकडं सांगली सातारा जत ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तिकडं खूप आभाळ येणार आहे म्हणजे अकरा तारखेला खूप आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज सुरू शेतकऱ्यांनी लक्ष येतात पण राज्यात मात्र स ह्या तीन दिवस म्हणजे आठ जानेवारी नऊ आणि दहा दहा तारखेपर्यंत राज्यात रात्रीच्या थंडी जाणवणार आहे हे लक्ष देतात पण राज्यामध्ये बारा जानेवारी ते चौदा जानेवारीच्या दरम्यान खूप ढगाळ वातावरण होणार आहे वातावरणात बदल होणार आहे हे कशामुळे होणार आहे कारण की तुम्हाला सांगू इच्छितो की इकडं तेलंगणा तेलंगणा आंध्र प्रदेश तिकडं जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे पण काय होणार आहे तामिळनाडू राज्य आणि केरळ राज्यामध्ये एक कमी दाबाचा पट्टा तिथून जात असल्यामुळे काय होणार आहे तिरुपती बालाजीकडे देखील बारा तेरा चौदाच्या दरम्यान खूप असा पावसाळ्यासारखा पाऊसमध्ये तामिळनाडू राज्यामध्ये पडणार आहे केरळ राज्यात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि तिकडं पाऊस त्या राज्यात पडत असल्यामुळे काय होणार आहे आपल्या महाराष्ट्रात त्याचा असर फक्त ढगाळ वाहतून राय तुरळक तुरळक ठिकाणी आता जसे थेंबाल ते तसे थेंब देखील येणार आहेत म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तामिळनाडूमध्ये चेन्नईकडं आणि तिरुपती बालाजी त्या तिकडं काय होणार आहे की अकरा बाराच्या दरम्यान तिकडं म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे तामिळनाडू केरळ राज्यामध्ये त्याचा असं आंध्र प्रदेशला होणार आहे त्याचा आदर्श तेलंगणाला होणार आहे पण तेलंगणाला थोडा पाऊस राहील पण महाराष्ट्रात ना तर ढगाळ परिस्थिती राहील आणि तुरळक ठिकाणी थिंब पडतील म्हणून अंदाज लक्षात यायचा आणि हे पाहू शकता आपल्या शेतातलं गव्हाचं पीक आहे याला तीन पाणी झालंय आणि लाव याला पेरताना लिवोशिन लावलं होतं आणि हे पाहू शकता कसे फुटे झालेली तर म्हणजे पेरताना त्याला लिवोशिन लावलेलं आहे हे असं पीक आलेलं आहे आणि अचानक वातावरण बदल आता लगेच एक वेस्ट दिलं जाईल धन्यवाद